संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
ठाणे महानगरपालिकेचे छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय ह्या रुग्णालयात अनेक रुग्ण उपचाराकरिता येत असतात. जून महिन्यात तब्बल 21 नवजात बालकांनी त्यांचा जीव गमावल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मागील वर्षात ऑगस्ट महिन्यात ह्याच कळवा रुग्णालयात एकाच दिवशी 21 जणांनी त्यांचा जीव गमावला होता. ह्याच घटनेची ही पुनरावृत्ती झाल्याचं पाहायला मिळत आहे. इतकेच नव्हे तर ठाणे महानगरपालिकेच्या ह्याच कळवा रुग्णालयामध्ये 2024मध्ये जानेवारी महिन्यात 17, फेब्रुवारीमध्ये 10, मार्चमध्ये 22, एप्रिलमध्ये 24 तर मे महिन्यात 16 आणि मागील जून महिन्यात 21 अशा नवजात बालकांनी त्यांचा जीव गमावला आहे. मागील महिन्यात पाहिले तर रुग्णालयाने दिलेल्या माहितीनुसार जून महिन्यात 512 महिलांची डिलिव्हरी करण्यात आली. तसेच मृत्यू पडलेल्या नवजात बालकांपैकी काही बाहेरून आलेली होती तर काही अगदी गंभीर परिस्थितीमध्ये होती, तर काहींनी त्यांचा जीव 48 तासांच्या आतच गमावल्याचे रुग्णालय प्रशासनाने म्हटले आहे. ठाणे महानगरपालिकेचे सिव्हिल रुग्णालय तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतर केले असल्याने रुग्णांचा भार मोठ्या प्रमाणात कळवा रुग्णालयावर येत आहे. मागील वर्षात देखील ऑगस्ट महिन्यात एकाच दिवशी 21 जणांनी जीव गमावल्यानंतर ही वर्षभरात कळवा रुग्णालय प्रशासनाने कोणत्याही प्रकारची खबरदारी घेतली का, यावर आता पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात माहे जून 2024 मध्ये एकूण 512 प्रसूती झाल्या. यातील 294 या सिझेरियन प्रसूती होत्या. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात ठाणे व आजूबाजूच्या परिसरातून सहज न होणाऱ्या प्रसूतीवाल्या महिला संदर्भित केल्या जातात आणि यामध्ये मुख्य कारण obstructed labour, pregnancy induced hypertension, fetal distress, leaking per vaginum किंवा अजून बाकीचे कारण असतात. उपरोक्त महिला उशिरा इथे येतात आणि बहुतांश वेळा त्यांच्या मुलांची प्रकृतीही गंभीर असते. याचमुळे माहे जून 2024 मध्ये रुग्णालयाच्या नवजात शिशु अतिदक्षता विभागात एकूण 90 नवजात शिशु भरती झाले. उपरोक्त शिशु हे गंभीर होते व त्यातील 21 शिशु मरण पावले. यातील 19 शिशु यांचे वजन मानकापेक्षा कमी होते, तसेच 15 शिशु हे प्रीटर्म बेबीज होते. आता यातील 6 नवजात शिशु रुग्णालयाच्या बाहेर जन्म घेतलेले होते व त्यातील 3 शिशु भरती होण्याच्या 48 तासात मरण पावले. आणताना बहुतांश वेळा त्यांच्याकडे लागणारी वॉर्मर, थर्मोकॉल बॉक्स नसतात. तसेच येथे जन्म झालेल्या 15 शिशुपैकी 5 मृत्यू जन्माच्या 48 तासात झालेले आहेत, कारण ही मुले जन्मतःच अत्यावस्थ होती. आता यातील 13 शिशु जन्मताच 1.5 किलोपेक्षा वजन कमी होते. यातील 3 शिशुचे वजन 1 किलोपेक्षा कमी होते.
आणि आमच्याकडे एव्हरेज NICUच्या डेथ रेट 18 आहे. मे महिन्यात 16 नवजात शिशूचा मृत्यू झाला होता, एप्रिलमध्ये 24, मार्चमध्ये 22, फेब्रुवारीमध्ये 10 आणि जानेवारीमध्ये 17. आता तुम्ही बघणार की कधी वर कधी खाली असं होतं, पण एव्हरेज 18 असते आणि एव्हरेज 18 to 20% death ऍडमिशनमध्ये असते.
बाहेरून म्हणजे काही जे डिलिव्हरीज बाहेर झालेल्या आहेत आणि त्यांची मुलं आणलेली आहेत, ती 6, सर जसे म्हणाले 6 बाहेरून आले होते. परंतु किती हे टर्शियरी केअर सेंटर आहे आणि इथे ना ठाण्याच्या बाहेरच्या महिलाही डिलिव्हरीला येतात. त्यामुळे खूपशा महिला अशा असतात ज्या समजा वाडा, जव्हार, भिवंडी इकडनं ना त्या तिकडे कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीला गेलेल्या असतात आणि तिकडे ऑब्स्ट्रक्टेड लेबर झाल्यामुळे किंवा फिटल डिस्ट्रेस झाल्यामुळे, म्हणजे मुलाची प्रकृती चांगली नाही म्हणून इथे सिझेरियनला आलेले असतात. सो फक्त त्या महिला बाहेरच्याच असतात, पण इथे येऊन डिलिव्हरी होते.
गेल्या वर्षी एवढी मोठी घटना घडली, त्यानंतर वर्षभर उपाययोजना हॉस्पिटलने काय केल्या नाही का प्रशासनाने?
केलेल्या आहेत ना साहेब. उपाययोजना म्हणजे काय साहेब, इथे येणारी जी माणसं असतात तीच अत्यवस्थ आहेत. आता सरांनी जे सांगितलं त्याप्रमाणे 21 मधली 19 मुलं ही लो बर्थ वेट होती. आता प्री टर्म आणि त्यातली 3 तर एक्स्ट्रीम हे होती. आता ह्याच्यात मृत्यूचा दर खूप हाय आहे. मला सांगा, 294 सिझेरियन, नॉर्मली सिझेरियनचा रेट हा 5% असतो 100 पैकी, तरी इथे होणाऱ्या सिझेरियनचा रेट हा 60% आहे. रिझन काय आहे की आजूबाजूचे जेवढी परिसर आहे तिथे सिझेरियनला लागणार, म्हणजे जी बायका सिझेरियन म्हणजे त्यांचं लेबर अडकतं किंवा मुलं डिस्ट्रेसमध्ये जातात, म्हणजे ऑलरेडी सिरियस होतात, त्यांना इथे पाठवलं जातं. आता ऑलरेडी जर सिरियस झालेली माणसं येणार, त्यातला जर डेथ रेट हा जास्त होणार ना, आम्ही मॅक्झिमम शर्तीचे प्रयत्न करून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतो.
हॉस्पिटलमध्ये 30 खाटाची आहे, ज्यामध्ये 20 खाटाची सुविधा आपल्याकडे क्लीन NICU म्हणजे जे आपल्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी होतात त्या रुग्णांसाठी ठेवलेली आहे आणि 10 खाटाची सुविधा त्याचे सेप्टिक NICU ते आपण जे बाहेरील मुलं डिलिव्हरी झालेले असतात आणि ते जे अस्तव्यस्त कंडिशनमध्ये आणण्यात येते त्याच्यासाठी आपल्याला 10 खाटाची सुविधा केलेली आहे.
सिव्हिल रुग्णालय सध्या बंद आहे, दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलेले आहे, त्यामुळे जे इतर बाहेर ग्रामीण भागातनं जे रुग्ण येतात त्यांचा ताण कुठेतरी कळवा रुग्णालयावर पडतोय का?
डेफिनेटली पडतो आपल्याकडे, कारण की कसं असतं की जर तुम्ही इकडे बघितलं तर ठाण्यानंतर कल्याण, मुरबाड, उल्हासनगर, भिवंडी तिकडे कुठेही चांगल्या प्रकारची NICU सुविधा उपलब्ध नाही आहे आणि त्याच्यामुळे बहुतांश आपल्याकडे जे बच्चू नवजात शिशु पाठवण्यात येते ते एकदम अत्यवस्थ कंडिशनमध्ये आणण्यात येतं. आणि जे हे डिलिव्हरीचा रेट पण जसं सरांनी सांगितलं, जे सिझेरियन सेक्शनचा हाय रेट आहे त्याचं कारण तेच आहे की त्याच्या तिकडे नवजात शिशूसाठी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे ते आईला पण इकडे डिलिव्हरीसाठी पाठवण्यात येतं. आणि जेव्हा आईची कंडिशन कॉम्प्रोमाइज असते आणि जेव्हा असं प्रीटर्म डिलिव्हरीज असतात, that is not the ideal condition की ज्याच्यामध्ये बाळाला जन्मलं पाहिजे आणि त्यामुळे ते बच्चू डिलिव्हरीच्या वेळेलाच आपल्याकडे क्रिटिकल कंडिशनमध्ये असतात. आणि त्याचसाठी आपल्याकडे जर आपण बघितलं की 512 डिलिव्हरीमधनं 100 जेव्हा आपण ॲडमिशन करतो NICUमध्ये, म्हणजे बाळाची किती क्रिटिकल बच्चू आपल्याकडे आणि किती क्रिटिकल आई आपल्याकडे येतात ते आपल्याला याच्यामधून कळून जातं.